TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे सासवड रस्त्यावरील पालखी मार्गाच्या कडेला पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यानं प्रचंड खड्डे पडल्यामुळे आणि त्या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं वाहनांना जाण्यायेण्यासाठी प्रचंड कसरत करावी लागते. त्यामुळे मंतरवाडी चौकापासूनच वाहतूक कोंडी होत असल्याचं चित्र रोजच पाहायला मिळतंय आणि आषाढी वारीची देखील तयारी सुरू झाली असून याच रस्त्यावरून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा जाणार असल्यानं रस्ता दुरुस्ती आणि रस्त्याच्या साईडपट्टे मुरुम टाकून भरून घेऊन रस्ता दुरुस्ती करणं गरजेचं होतं. या विषयावर शांताई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सोमनाथ यादव आणि उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी पाठपुरावा करत खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या ही गोष्ट निदर्शनास आणली आणि तात्काळ खासदार सुप्रिया सुळे यांनी नॅशनल हायवेचे अधिकारी कदम साहेब यांना फोन करून या रस्त्याची डागडुजी आणि साईडपट्ट्या भरून घ्या अशा सूचना दिल्या. त्यावर नॅशनल हायवेनं लगेच सासवड रस्त्याच्या बाजूच्या साईडपट्ट्या मुरुम टाकून भरण्यास सुरुवात केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.